आज आपण बनवणार आहोत ओल्या काजूच्या बियांची भाजी. त्या अशा बिया घ्यायच्या आणि मी तुम्हाला ते कशा साफ करायच्या त्या मी पुढीलप्रमाणे दाखवते. ओल्या काजूच्या बिया साफ करायच्या अगोदर आपण हाताला असं तेल लावून घ्यायचं, हे असं तेल लावून घ्यायचं. त्याच्यानंतर एक बी पकडायची आणि ही जी मोरवय आहे तुम्ही चाकूच्या हिशोबाने पण म्हणजे चाकूच्या साहाय्याने पण असं साफ करू शकता. असं काप द्यायचं आहे, हात सटकतो, सांभाळून करायचं. बंद कर. अशा तऱ्हेने काप द्यायचं त्याला. बघू शकता बी असे दोन तुकडे करायचे. अशा तऱ्हेने बिया काढून घ्यायच्या आणि ह्या बिया गरम पाण्यामध्ये भिजत टाकायच्या, भाजी बनवायच्या दहा पंधरा मिनटं अगोदर. अशा तऱ्हेने काजूच्या बिया मी साफ करून घेतलेल्या आहेत, बघू शकता. अशा तुम्ही पण साफ करून घ्यायच्या. त्याच्यानंतर ग्रेव्ही बनवण्यासाठी हे लागणारे सगळं साहित्य आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी खोबरं घेतलं चिरून, चार पाच लसणीच्या कांड्या आहेत, त्याच्यानंतर दोन हिरवी मिरची, अद्रकचा थोडासा तुकडा बारीक चिरून घेतला आहे, कोथिंबीर आणि एक कांदा मी चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर धणे आणि जिरे थोडेसे घेतलेले आहेत, ह्यांना भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर हे सगळे जे आहे कांदा कांदा आणि खोबरं मी हे भाजून घेणार आहे आणि मिक्सरला ग्रेव्ही बनवून घेणार आहे. आता मग ही जी ग्रेव्ही आहे ती रेडी करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे जे ग्रेव्हीचं उरलेलं पाणी आहे, फोडणीसाठी मी तेल घेतलं आहे आणि हे सगळे मसाले घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये तिखट पावडर घेतले, थोडा गरम मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ, आणि हे थोडंसं घेतलं आहे मी टोमॅटो आणि थोडी कोथिंबीर. आता मी बनवायला स्टार्ट करते. आता आपण ह्याच्यामध्ये तेल ॲड करूया. तेल टाकून झाल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये ही जी ग्रेव्ही बनवलेली आहे ती आपण ॲड करणार आहोत. गॅसचा फ्लेम स्लोवर ठेवून द्यायचा.
आता आपण ह्या ग्रेव्हीला पूर्ण प्रॉपर मिक्स करून घेऊया. तेल सुटेपर्यंत दोन ते तीन मिनिटं असं फ्राय करत राहायचं. नंतर आपण ह्याच्यामध्ये जे हे मसाले आहेत ते ते ॲड करून घेऊया. हे जे पूर्ण मसाले आहेत ते टाकून घ्यायचे आणि परत एकदा असं प्रॉपर मिक्स करून घ्यायचं. प्रॉपर असं बघू शकता हलवून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करून घेऊया आणि हलकीशी कोथिंबीर टाकायची आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काजूच्या बिया ॲड करून घेऊया. ह्याला असं एकदम प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आणि जे उरलेलं वाटपाचं जे पाणी आहे ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. परत एकदा हे प्रॉपर असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता प्रॉपर मिक्स झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मी अजून पाणी ॲड करणार आहे. आणि मीडियम गॅसवर पाच मिनिटासाठी तुम्ही हे शिजायला ठेवून द्यायचं. पाच मिनिटानंतर भाजी तुमची काजूच्या बियांची भाजी रेडी होईल. कारण कारण ऑलरेडी आपण काजू भा हे उकडवून घेतलेले आहेत, तर त्याला जास्त वेळ लागणार नाही. पाच मिनिटामध्ये आपली भाजी रेडी होऊन जाईल. आता ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून आपण झाकण मारून घेऊया. अशा तऱ्हेने पाच मिनटं होऊन गेलेली आहे. आपण बघूया आता. बघू शकता कलर पण खूप छान आलेला आहे आणि स्मेल पण खूप छान सुटलेला आहे. अशा तऱ्हेने आपली काजूच्या बियांची भाजी रेडी झालेली आहे खाण्यासाठी.